शंभूराज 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 आलं शंभूराज शंभूराज. सिंहासनी रुद्र बैसल शंभूराज शिवरायांच्या प्रिय रायगडी शंभूराज. सिंहासनी रुद्र बैसल शंभूराज शिवरायांच्या प्रिय रायगडी. गोरख्या या मातीच रे डोळ पुसल नायक हा रयतेच्या मनी.
ओ रूपाने याच्या सारा आदित झाकोळल तेज ते ते जळल डोळ्यातून. ऐशी याची मती वाऱ्याची थांबे गती वैऱ्याला मात देती रणातून.
सिंहासनी रुद्र बैसल शंभूराज शिवरायांच्या प्रिय रायगडी. गोरख्या या मातीच रे डोळ पुसल नायक हा रयतेच्या मनी.
हे रयतेच्या मनी हा संतोष दाटला.
शंभूराज आला रे.
हजारो कंठातून जयघोष घुमला शंभूराज आला.
सिंहाचा छावार शंभूराज शिवराय स्वप्नाचे नवे तेज गगनात भगवानाचे ध्वज सौराज्य शिरी हा नवासाज.
पुण्यांदा अवतरल रामराज, पुण्यांदा अवतरल रामराज.
मावळ वीरांचा डंका वाज,
दिशा दिशांना नाव गाज.
सवाई मल्हार ते शंभूराज.
गगन सुखावल रोजाच सण झालं शंभूचं राज्य आलं. संतांचं ज्ञान आज धर्माचं भान आज शंभून दान दिलं.
सिंहासनी रुद्र बैसल शंभूराज शिवरायांच्या प्रिय रायगडी. गोरख्या या मातीच डोळ पुसल नायक हा रयतेच्या मनी.
छत्रपती संभाजी महाराजांचा जेव्हा राज्याभिषेक झाला होता ना, हा राज्याभिषेक काही साधा सुद्धा नव्हता. ती काटेरी वाट चालायची होती, ती फितुरीची वाट चालायची होती, ती फितुरी मोडून काढायची होती. आधी अनाजी पंतांना आणि कारभाऱ्यांना हत्तीच्या पायी द्यावं लागलं, तेव्हा माझे धाकले धनी सिंहासनावर बसू शकले. हा राज्याभिषेक सोहळा जो आहे, यातला जो इतिहास आहे, हा इतिहास पुन्हा पुन्हा पुनरावृत्ती करतो.
आहे बिजली हर एक इथे तलवार, वीरांनी सजला आहे.
नृपशंभूचा दरबार.
हो राजे तुम्ही वापुरती, तुम्ही असता कसली भीती, शंभू राज अंतिम शब्द ही मराठ्यांची नीती.
तुमच्या आज्ञेने आता गनिमास नीट भिडावे, हे निशाण जरी पटक्याचे अन दिल्लीवरती चढावे. सूर्याच्या तप्ता भाळी ही गरुडाची रे झेप, झाला बघा संपूर्ण नृपशंभूचा अभिषेक.
कारण राजघटना काय म्हणती? समता महात्मा फुलेंची, शाहू महाराजांचं बंधुत्व, बाबासाहेब आंबेडकरांचा न्याय आणि शिवाजी महाराजांचं स्वराज्य आणि स्वातंत्र्य. तर आमच्या सामाजिक कार्यकर्त्यांची जबाबदारी राहती की या देशाचं राजकारण योग्य दिशेने जायला पाहिजे. निवडणुकीमध्ये मतदान तुम्ही कुणाला करता मला त्याच्याशी काही घेणं देणं नाहीये, पण तुम्ही ज्यावेळेस मतदान करता त्यावेळेस तुम्ही राजकारण करता, कारण तुम्ही भूमिका घेऊन तुमचं मत देता.
पाटीवरती बाराखडीचे टिपूर चांदणे सांडले, करुणी त्याच्या अक्षरवाती मी दैवाशी भांडले. हे सामाजिक भान त्या शृंगारामध्ये होतं. हे सामाजिक भान, हे नातं, ही जाणीव त्या दोघांच्या नात्यामध्ये होती. क्या करते होंगे छोटे छोटे बच्चे? अरे मी त्यांना सांगतो की काय करत होते छोटे छोटे बच्चे? काळ्या पाटीवर पांढऱ्या अक्षरांनी येणाऱ्या पिढ्यांचं भविष्य लिहत होते ते छोटे छोटे बच्चे.
रुद्र बैसल शंभूराज शिवरायाच्या प्रिय रायगडी, गोरख्या या मातीच डोळं पुसलं नायक हा रयतेच्या मनी. सिंहासनी रुद्र बैसल शंभूराज शिवरायाच्या प्रिय रायगडी, गोरख्या या मातीच डोळं पुसलं नायक हा रयतेच्या मनी. शंभूराज.